Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे दोन असे झटपट नाश्त्याचे Recipes. तर सर्वात आधी मी बनवते इडली फ्राय. त्यासाठी मी इथे घेतली आहे कढई, त्यात मी घातले 1 चमचा तेल, मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. आता मी यात घालते हिंग, 1 चमचा हळद आणि 1.5 चमचा लाल तिखट. आता मी यात घालते बारीक केलेली इडली. सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यात घालते चवीपुरतं मीठ आणि सांबार मसाला. सगळं नीट मिक्स करायचं आहे. सगळं नीट मिक्स केल्यावरती एक 10 मिनटं झाकण ठेवून त्याला वाफ येऊन द्यायची आणि आपली इडली फ्राय जी आहे ती तयार आहे. आता मी बनवते व्हेज कॉर्न पिझ्झा डोसा. त्यासाठी मी पॅनला ग्रीस करून घेतलं आहे. त्याच्यावरती मी घालते डोशाचं बॅटर. बॅटर जे आहे ते थोडं थिकच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या पिझ्झाचा जो बेस आहे तो तयार होईल. त्याच्यावरती मी घातलेत कॉर्न्स. तुम्ही कोणतेही वेजेस घालू शकता. आता मी घालते ऑल पर्पज सीझनिंग मसाला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ऑरेगेनो आणि चिली फ्लेक्स देखील घालू शकता. थोडा वेळ वाफ येऊन द्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी नीट शेकून घ्यायचं आहे. आता मी घालते चीज.
थोडा वेळ वाफवून द्यायचं आहे आणि आपलं चीज जे आहे ते मेल्ट झालं आहे आणि आपला डोसा रेडी झाला आहे. हा व्हेज कॉर्न पिझ्झा डोसा नक्की एकदा ट्राय करा. आजच्या या दोन्ही Recipes नक्की एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.